नमस्कार. दसऱ्याच्या निमित्ताने का होईना पण आरोहीने रमा आणि अक्षयला एकत्र आणलेलं असतं, त्यामुळे रमा अक्षय खूपच खुश असतात. पण इरावतीचा चेहरा मात्र पडलेला असतो. इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावती रमाला बोलते, तुला वाटत असेल की तू जिंकलीस, पण तुला मी जिंकू देणार नाही रमा, तुला तर मी हरवणारच. तेव्हा लगेच रमा बोलते, तुला काय करायचंय ते कर इरावती, पण तुझे दिवस भरलेत आणि मी काही केल्या तुला सोडत नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, रमा. तेव्हा अक्षय इरावतीच्या अंगावर धावत जात म्हणतो, आत्या काय चाललंय तुझं? अगं मला माहिती आहे तुला राग आला असेल, पण तुझ्या रागावरती कंट्रोल कर, कारण तुझा हा राग काहीच कामाचा नाही आहे. किती वेळा सांगू आत्या, प्लीज स्वतःला सावर, कारण काहीही करून तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आता तू हिच्यावरती हात उचलू शकत नाहीस. तेव्हा लगेच इरावती बोलते, म्हणजे म्हणजे अक्षय तुझं काय चाललंय? तू हिच्या प्रेमात वगैरे पडत चाललायस की काय? तेव्हा अक्षय बोलतो, बस झालं आत्या, बस झालं, मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय. प्रत्येक वेळेला येता जाता तू असं कशाला बोलतेस? मी सांगितलं ना रमा चॅप्टर माझ्यासाठी कायमचा क्लोज आहे म्हणून, तरीसुद्धा तू असं का वागतेस? प्लीज प्लीज स्वतःला साव. तेव्हा मात्र इरावती बोलते, अक्षय अरे काय चाललंय काय तुझं? अरे या मुलीने आपलं आयुष्य उद्ध्वस्त केलं, हिच्यामुळे आपण रस्त्यावरती आलोय. आज जे काही घडलं ते बघितलंच ना? तेव्हा पार्वती आजी बोलते, इरावती रमा विरोधात एकही शब्द बोलू नकोस हा, कारण तुझी लायकी नाही आहे. तेव्हा लगेच इरावती पार्वतीला बोलते, मम्मा अगं तू असं काय बोलतेस? मम्मा अगं जरा तरी विचार कर, तुला समजतंय का याच मुलीने तुला किडनॅप करून डांबून ठेवलं होतं असं तूच सांगितलंस ना, आणि आता याच मुलीच्या बाजूने उभं राहतेस. तेव्हा पार्वती आजी बोलते, ते काही मला माहिती नाही, पण मला एवढं माहिती आहे की काहीही तिचं चुकलं नसणार, अशी काहीतरी मजबुरी असणार ज्यामुळे तिने हे सर्व केलं. प्लीज प्लीज या गोष्टीचा नीट विचार करा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, बस झालं आता, संपलंय सर्व. आणि ती रमाचा हात धरून तिला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला अक्षय मोठ्याने ओरडतो, थांब आत्या, किती वेळा सांगायचं तुला, विषय समाप्त कर, पण नाही ऐकत. आता मी तुला शेवटचं सांगतो, रमा याच घरात राहणार आहे आणि त्याचसाठी मी तिला बोलावलंय. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, काय चाललंय काय? तू असं कसं काय बोलतोयस? जरा तरी विचार कर, या मुलीला तू परत घरात आणण्याचा प्रयत्न करतोयस. खरं सांगायचं तर या मुलीला या घरातून बाहेर काढ, कारण हिची तीच लायकी आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, इरावती जरा शांत बसशील का? कारण तू कितीही प्रयत्न केलास, काहीही केलास तरीसुद्धा तू मला घरातून बाहेर नाही काढू शकत, कारण तुझी आता ती लायकीच नाही आहे आणि तुला मुळात अधिकारच नाही. तुला माहिती तरी आहे का हे घर कोणाचं आहे ते? हे घर अण्णाभाऊ कर्णिक म्हणजेच माझ्या बाबांचं आहे, ज्यामध्ये तुम्ही राहताय. तेव्हा लगेच इरावती बोलते, काय अक्षय, अरे काय बोलते ही? त्यावेळेला अक्षय बोलतो, हो, आणि ते काही असलं तरीसुद्धा तू तिला घराबाहेर नाही काढायचंस, हे मी शेवटचं सांगतोय. तेव्हा इरावती बोलते, अक्षय तू स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतलेस. अक्षय मला कळतच नाही की तुला कसं समजवावं ते. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या मी तुला शेवटचं सांगतो, बस कर आता. आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळेला पार्वती आजी आणि रमा इरावतीवर हसत असतात. तेव्हा इरावती बोलते, हसायला काय झालंय? तेव्हा रमा बोलते, तुला काय वाटलं, तू 10 पावलं चालशील तर मी 100 पावलं तुझ्या पुढे आहे. तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय असं तुला वाटत असेल रमा, पण मी तुला जिंकू देणार नाहीये. रमा तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा तुझ्या आयुष्याची वाट लावायला मी आहेच आणि आता मात्र सगळं काही संपल्यातच जमाय. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडते आणि ती तिथून निघून जात असते. त्याच वेळेला रमा इरावतीचा हात धरते आणि इरावतीला म्हणते, इरावती दिवस तुझे भरलेत, आमचे नाही. इरावती आता आयुष्याची वाट तुझ्या लागणार आहे, आमची नाही. तेव्हा इरावतीला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेव रमा, तुझ्या आयुष्याची वाट लागायला सुरुवात झाली आहे आणि आता तर तू उगाचच माझ्या वाटेला गेलीस. तेव्हा लगेच रमा बोलते, आता तू फक्त बघ मी काय करते ती, नाही ना तुला संपवलं तर नाव नाही सांगणार. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती मोठ्याने बोलते, तू कितीही प्रयत्न कर तरीसुद्धा मी तुला जिंकू देणार नाही. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडचिड करते. त्याच वेळेला मालविका बोलते, रमा, पार्वती आजी तुम्हाला कशाला हे सर्व करायला पाहिजे? अहो अक्षयला किती त्रास होतोय कळत नाही का? तेव्हा लगेच रमा बोलते, त्याची काळजी करायची तुला गरज नाही मालविका, तू एक केअरटेकर आहेस एवढं लक्षात ठेवायचं आणि इथे फक्त तुला आरोहीसाठी आणलंय बरं का, नको त्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस. तेव्हा लगेच मालविका बोलते, माझा अपमान करायचा नाही. त्यावेळेला पार्वती आजी बोलते, नोकरांनी मालकांवरती आवाज चढवायचा नाही, नोकरांनी त्यांची पायरी ओळखून राहायचं. तेव्हा मात्र मालविकाचं तोंड बंदच होतं. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, हो का, मग ही कोण आहे? तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, ही या घरची लक्ष्मी आहे, या घरची मालकीण आहे आणि माझ्या आई, माझ्या अक्षयची बायको आहे. तेव्हा लगेच इरावती म्हणते, हो का? पण अक्षय तरी मानतोय का ते आधी विचार कर. तेव्हा लगेच रमा बोलते, नको काळजी करूस इरावती, तू आमच्या आयुष्यात जे जे वादळ आणलंस ना ते ते वादळ आता मी परतवून लावणार आहे आणि मला आता याच गोष्टीचं वाईट वाटतंय. त्यावेळेला इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. आणि सगळ्यातच एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आता विषय समाप्त. तेव्हा इरावतीला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी इरावती मोठ्याने बोलते, रमा दिवस मोजायला घे. तेव्हा रमा बोलते, तुमचे दिवस मोजायला घ्या. तेव्हा मालविका आणि इरावती तिथून निघून जाते. त्याच वेळेला लगेच अक्षय रमाजवळ येतो आणि रमाला बोलतो, रमा एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला या घरात राहू देतोय ते फक्त आणि फक्त आरोहीसाठी, बाकी कोणासाठी नाही. तेव्हा रमा बोलते, ते मला माहिती आहे आणि तुम्ही काळजी करू नका, मी कोणत्याही गोष्टीत लक्ष घालणार नाही, नाक खुपसणार नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, विश्वास ठेवतोय तुझ्यावरती, पण प्लीज आत्याच्या वाटेला जाऊ नकोस, तिला त्रास होईल असं वागू नकोस, प्लीज प्लीज. तेव्हा रमा बोलते, ठीक आहे, माझा काहीच प्रॉब्लेम नाही, मी सगळं काही व्यवस्थित करेन. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, घरात राहून रमा इरावतीला चांगलाच इंगा दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.